पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण कीर्ती प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर संपर्क एक्क्याऐशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट अतिशय क्रांतिकारक निर्णय होता आणि कांदा निर्यात बंदीचं जेवढं भांडवल विरोधी पक्षाच्या लोकांनी केलंय निर्यात शुल्क कमी पूर्णतः आता कमी केल्यानंतर भाव निश्चितपणे वाढणारच आहे परंतु मध्यंतरी काळामध्ये निर्यात शुल्क असतानाही कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले शेतकरी त्याचा फायदा झाला आता निर्यात शुल्क काढून टाकल्यामुळे मला वाटतं तो एक आता केंद्र सरकारनं दूर केलेला आहे किमान आता शेतकऱ्यांच्या जेवणामध्ये अतिशय चांगले दिवस येतील कांद्याच्या उत्पादनाला वाढ होईल क्षेत्रात चांगले भाव मिळतील आता आपण हमी भाव तर अनेक वर्षापासून ती प्रक्रिया आहे एम एस पी वापर मिनिमम सपोर्ट प्राईस किमान आधारभूत किंमत आपण देतो त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे आता मला वाटतं ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर विचार केला तर भारत सरकारनं देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशाच्या बळीराजाला आधी सर्वोत्तम प्राधान्य द्यायचा आता प्रयत्न निर्णय घेतलेला आहे ज्या पद्धतीने बजेटमध्ये ज्या तरतुदीचा विचार करतात त्यामुळं आता सगळ्याच पिकांच्या हमी वाढत त्या निर्णय वाढणार आहेत शेतकऱ्याची उत्पादक क्षमता त्यामुळे वाढणार आहे शेतकऱ्याच्या जीवनामध्ये वाटतं आर्थिक स्थैर्य नजिक नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल एक मोठा विश्वास देशातील जनतेला शेतकऱ्यांना आदरणीय प्रधानमंत्र्यांच्याबद्दल आता जो पूर्वी होताच अधिक दृढ होणार आहे मुख्यमंत्री अनेक दिवसाचा आहे तरी मला वाटतं मागे एकदा मी आमच्या सगळ्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना हैदराबादला है पाठवलं सगळे मागचे दाखले उपलब्ध करून घेतले मान्य मुख्यमंत्री मोदय आणि मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक मोठी मोहीम घेतली आपण त्यामुळे आता जो काही मराठवाड्यामध्ये लोकांना दाखले मिळायला लागले तर त्याचा एक तो, तो सरकारच्या प्रयत्नाचा परिणाम आहे आता हैदराबाद मध्यंतरी आपण हैदराबाद टेनिस अॅक्ट जो होता निजाम स्टेट कोण निजाम स्टेट होता त्यावेळी तयार केलेला आपण तो सगळ्यात के रिपेल केला आहे त्यामुळे जो एक लाख एकर जमीन आता शेतकऱ्यांची मोकळी झाली मदत मास आणि खिदमत मास या दोन नावाखा दोन याच्या नावा नावाखाली ह्या जमिनी होत्या मग बोगडा दोन जयक होत नव्हत्या तर तो निर्णय झाला मोठा निर्णय केला पण आता हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ते का काढ हैदराबाद हो, गॅजेट काढावं ज्यामुळं हो, आरक्षणासंदर्भातला मुद्दा सोपस्कर होईल दाखले मिळतील मला वाटतं राज्य सरकारच्या स्तरावर तो तपासून पाहिला जातो मी त्याच्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत विशेष अधिवासी अधिवेशन बोलावण्याची मागणी आहे ते वर्तमानपत्र मी वाचतो किंवा मधून मला कळतंय अजून तशी मंत्रिमंडळापुढे चर्चा झालेली नाहीये लोकसभेच्या दरम्यान मोदींच्या सभेवरती नेहमीच काँग्रेसने टीका केली की जास्तीत जास्त सभा मोदींनी महाराष्ट्रात घेतल्या मात्र आता प्रियंका गांधी असेल राहुल गांधी असेल विधानसभेसाठी ते महाराष्ट्रात तळ ठोकून राहणार आहे कसं बघतो सवय असं आहे की तो जो भ्रम तयार झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेरेटिव्ह नकारात्मक नॅरेटिव्ह सेट नेरेडि झाला होता मला वाटतं त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटणारच विधानसभेत ज्या आविर्भावात आज काँग्रेसचे पुढारी किंवा महाविकास आघाडीचे जे पुढारी आहेत ज्या आविर्भावात आहेत की आता आमचं सरकार येणार आहे मला वाटतं म्हणून त्यांचा एक आत्मविश्वास वाढलेला आम्ही तळ ठोकून राहू मला वाटतं महाराष्ट्राची जनता एवढी शून्य आहे अशा कोणत्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या सगळ्या बरी पडणार नाही सरकारने उत्तम काम सुरू केलेलं आहे निगेटिव्ह नॅरेटिव्ह आता पुढं राज्यामध्ये दिसत नाही पुन्हा एकदा महायुतीचं सरकार देणार आहे ते किती तर ठोगू द्या यांना किती ठोकू द्या जनताना ठोकल्याशिवाय राहणार नाही मात्र काँग्रेसने कर्नाटक मध्ये गणेशोत्सव बंद केलाय आणि इकडं गणेश उत्सवाच्या अर्थ करत घेतलाय काँग्रेसच्या दुर्टपेपणा राहुल गांधींच्या आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये केलेलं विधान वॉशिंग्टनला केलेलं विधान आहे राहुल गांधी जी म्हणजे हे काय मग राहुल गांधींचं एक वेगळं पण काय की त्यांना भारतात असताना असताना सुचत नाही आणि देशावर टीका करण्याचं सगळं काम परदेशात जाऊन करतात आरक्षणाचा मुद्दा काही वॉशिंग्टनला संबंध होता का ते जाऊन ते त्यांनी वाचाळपणा जो केलेला आहे त्यातून काँग्रेसची संस्कृती समोरायला लागली जी पुरी नव्हती पण कर्नाटकातल्या गणपतीच्या आरतीला बंदी घालणं ही त्याचाच प्रतीक आहे म्हणून काँग्रेसने त्याचा खुलासा केला पाहिजे एका बाजूला महाराष्ट्रातल्या तुम्ही गणपती आरत्या करता तुमच्याच राज्यामध्ये सर असणारं कारण कर्नाटकातलं सरकार आरतीवर बंदी घालतं गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही हे मला काँग्रेसला सांगायचं डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मान पाट कंबर आणि सांदेदुखी फिजिओथेरपी जल ॲक्युपंक्चर बाष्प जलचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस